साजरी होती. आज खरं पाहिलं तर छत्रपती संभाजी महाराजांना कोणालाही विसरता येणार नाही. छत्रपती संभाजी महाराजांनी जे लढाई केली ते शेवटपर्यंत एक लढाईसुद्धा हरलेले नाही. ते पहिले राजे आहे. आणि संभाजी महाराजांचा खरं पाहिलं तर आदर घेऊन आज शहरामध्ये आपण पाहिलं असेल प्रत्येक ठिकाणी सर्व लोक त्यांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी आले. महाराष्ट्राभर देशाभर त्यांचं काम चालू आहे. आणि आज या ठिकाणी आपले महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब यांनी या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांचा एक चांगला पुतळा तयार व्हावं आणि त्या त्या ठिकाणी चांगला दे देखावा व्हावं त्यासाठी त्यांनी पाच कोटी रुपये दिले. म्हणून शिंदे साहेबांचा सुद्धा आम्ही या ठिकाणी मनापासून आभार मानतो. आणि या शहरामध्ये चांगले चांगले जे आम्हाला वस्तू करता येतील या छत्रपती संभाजी महाराजच्या झाला असं आपण पाहिलं असेल एकोणीसशे नव्वदला शिवाजी महाराज म्युझियम बांधला, बाबासाहेब आंबेडकर रिसर्च सेंटर बांधला, अब्दुल कलाम महाराज रिसर्च सेंटर बांधला.
हो.
कारण की त्या काळामध्ये जे आपले मोबाईल वगैरे तुमच्या हातातले जे आले होते ते त्याच्यामुळे लोक बिघडू नये, महाराजांनी केलेलं कार्य त्यांना कळावं या पाठीमागची ती भूमिका होती.
हो.
त्या हिशोबाने आज खरं पाहिलं तर मी पूर्ण छत्रपती संभाजीनगरच्या जनतेला व आमच्या सर्व लोकांना आज संभाजी महाराज जयंतीनिमित्त सर्वांना मनापासून हार्दिक शुभेच्छा.
शहाऐंशी जयंतीनिमित्त आज टी व्ही सेंटर येथे छत्रपती संभाजी चौक अभिवादनासाठी सर्व शिव संभाजी महाराज प्रेमींनी अति उत्साहामध्ये आज अभिवादन केले. सर्व आमदार, सर्व खासदार हे आज या कार्यक्रमाला आपल्या या उपस्थित राहिले. सर्व शंभू महाराज प्रेमी उपस्थित राहिले आणि हा अभिवादनाचा उत्सव, संभाजी महाराज जयंतीचा उत्सव फार मोठ्या प्रमाणात टी व्ही सेंटर येथे साजरा होत आहे.
जयंतीनिमित्त कोणते कोणते कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते दिवसभरात?
आज जयंतीनिमित्त आज आपण औषध सेवा प्रतिष्ठान आणि बुलंद सेवा यांच्या वतीने पाच लाखाचा विमा मोफत हे आज आपण हा उपक्रम राबवलेला आहे. आणि शोभायात्रा आपली टी व्ही सेंटर जयस्वाल हॉल ते टी व्ही सेंटर येथे खूप मोठी शोभायात्रा असते. बँड पथक, महिलांचा सहभाग खूप मोठ्या प्रमाणात झालेला आहे, युवकांचा सहभाग झालेला आहे. आणि यानंतर आम्ही जे संभाजी महाराज जयंतीपासून आजपासून संभाजी महाराज हे गाव पातळीपर्यंत पोहोचले पाहिजे त्याच्यासाठी आम्ही अभियान राबवणार आहोत.
जयंतीनिमित्त समाज बांधवांना काय आवाहन करणार?
जयंतीनिमित्त समाज बांधवांना एकच आव्हान आहे आमचं की स- छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, राजमाता जिजाऊ यांचा आदर्श घेऊन आपण पुढं वाटचाल करावी.